नमस्कार, मी रोहिणी स्वागत करत आहे तुमचं आपल्या Maharashtrian Cooking चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक, सात्विक आणि अतिशय स्वादिष्ट असा prasadacha sheera. मंदिरात मिळणारा तो गोडसर, तुपात तळलेला, मनाला शांती देणारा शिरा, अगदी तसाच. खूप सोप्या स्टेप्समध्ये सांगणार आहे. रवा, साखर, तूप, दूध आणि वेलदोडे, काजू, बदाम घरी असलेल्या सामानामध्ये आपण हा शिरा बनवू शकतो. prasadacha sheera मंदिरात किंवा घरी गणपती सत्यनारायण पूजेसाठी केला जाणारा हाच तो खास शिरा. चला तर इथं आपण 1 वाटी तूप घेतलेला आहे. त्यामध्ये काजू बदामाचे तुकडे तुपामध्ये छान परतून घेणार आहोत. काजू बदाम छान परतून झाले की त्यामध्ये 1 वाटी बारीक रवा घालणार आहोत. बारीक रवा छान तुपामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. इथे घाई करायची नाही, कमी गॅसवर छान भाजून घ्यायचा. रवा भाजून झाला की त्यामध्ये एक केळी आहे ती कट करून घेतलेली आहे, तर ती टाकून घेतली आणि आता रवा आणि तूप यामध्ये केळी छान मिक्स करून घ्यायची. एकजीव झाल्यामुळे छान टेस्ट येते रव्याला. आता तुळशीचे पाणी टाकून घेऊया. तुळशीचे पाणी घातल्यानंतर प्रसाद हा देवापर्यंत पोहोचतो असं म्हणतात, हे खरं आहे. पण आता इथे आपण 2 वाटी दूध घेणार आहोत. दूध घातल्यानंतर पण छान मिक्स करून घ्यायचं आणि रवा छान शिजू द्यायचा दुधामध्ये. आता यामध्ये आपण विलायची पावडर घालून घेणार आहोत. फिरवत राहायचं. आता यामध्ये आपण 1 वाटी साखर घालून घेणार आहोत. साखर घातल्यानंतर साखरेचं पाणी होतं थोडंसं आणि त्या पाण्यामध्ये रवा छान शिजला जातो. आपण वरून थोडंसंही पाणी टाकायचं नाही, तेवढ्यामध्येच छान वाफवून घ्यायचा शिरा, म्हणजे शिरा एकदम सुटसुटीत रवाळ असा होतो. 2 मिनिटं झाकून ठेवूया.
बघू शकता छान फुलला आहे रवा. फिरवत राहायचं. एकदम मऊ लुसलुशीत असा prasadacha sheera तयार आहे. तर मग कसा वाटला तुम्हाला शिऱ्याचा व्हिडिओ? तुम्ही पण येणाऱ्या श्रावण महिन्यात हा prasadacha sheera नक्की नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.